Solapur जिल्ह्यातील अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे 4 माजी आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगते. यामुळे Ajit Pawar गटात अस्वस्थता वाढली असून डॅमेज कंट्रोलसाठी पक्षाचे नेते आणि राज्याचे कृषी मंत्री Dattatreya Bharne यांना आज अचानक Solapur दौऱ्यावर पाठवण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांशी Dattatreya Bharne यांनी संवाद साधला असून त्यांच्या मनधरणीचा प्रयत्न सुरू आहे अशी माहिती मिळते. आता हे आमदार आहेत तरी कोण आणि ह्याविषयी काय नेमक्या घडामोडी राजकारणात सुरू आहेत याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने, त्याचबरोबर माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांचे चिरंजीव रणजित सिंग शिंदे आणि माजी आमदार दिलीप माने हे 4 नेते नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मुंबईत भेटले. त्यांच्यात मध्यरात्री बैठक देखील झाली. या बैठकीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हे नेते आता भाजपात जाणार असल्याची अफवा पसरली आहे. दुसरीकडे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने देखील भाजपच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश भाजपच्या मेगा भरती मोहिमेचा एक भाग असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांनी माध्यमांशी बोलताना खंत व्यक्त केली आहे. अजितदादा पवार किंवा वरिष्ठ नेत्यांचा फोनही आलेला नाहीये. मी 35 वर्ष पक्षात आहे, पण आता निष्ठेला किंमत उरलेली नाहीये अशी नाराजी आमदार राजन पाटील यांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे हीच बाब आता Ajit Pawar गटातील अंतर्गत असंतोष दर्शवते असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मंत्री Dattatreya Bharne यांचा दौरा महत्त्वाचा ठरतोय. Solapur पोहोचल्यानंतर त्यांनी स्थानिक नेत्यांसोबत बैठका घेतल्या. याबाबत बोलताना Dattatreya Bharne म्हणाले की राजकारणात प्रत्येक जण स्वतःच्या सोयीने काम करतो, पण आमच्या पक्षातील कोणताही नेता Ajit Pawar यांची साथ सोडणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे असं भरणे म्हणाले. त्याचबरोबर त्यांच्या Solapur दौऱ्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना याबद्दल सांगताना ते म्हणाले की हा दौरा आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तयारीसाठी आहे. नेत्यांच्या मतांचा अहवाल पक्षश्रेष्ठींना दिला जाईल असं भरणे म्हणाले. त्यामुळे भरणे यांच्या या दौऱ्याने पक्षातील गळती थांबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सूचित होत आहे.
पण तुम्हाला सांगते, जिल्ह्यातील Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 माजी आमदार भाजपात प्रवेश करणार असल्याचं दिसत असलं तरी मात्र आता यात काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला भाजप पदाधिकाऱ्यांकडूनच विरोध करण्यात येतोय. होय, काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप पक्ष प्रवेशाआधीच पक्षात दुफळी निर्माण झाल्याचं चित्र दिसून येत आहे. पार्टी विथ डिफरन्स म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीत भाजपचे कार्यकर्ते Solapur आतील भाजप कार्यालयासमोर धरणे आंदोलन करताना दिसले. एवढंच नाही तर घोटाळ्यात बुडालेल्या आणि जनतेची फसवणूक करणाऱ्या कलंकित नेत्यांच्या पक्षप्रवेशाचा जाहीर निषेध आम्ही करणार आहोत, अशा आशयाची फेसबुक पोस्ट अप्पासाहेब मोटे या भाजप कार्यकर्त्याने केली आहे. त्यामुळे आता काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांच्या भाजप प्रवेशाला भाजप पदाधिकाऱ्यांकडूनच विरोध करण्यात येतोय असं दिसतंय. बरं, असं सगळं घडत असलं तरी दुसरीकडे Solapur चे पालकमंत्री jaykumar gore यांनी केलेलं एक विधान लक्षात घ्यायला हवंय. ते म्हणजे jaykumar gore यांनी अगदी काही दिवसांपूर्वीच माध्यमांशी बोलताना ऑपरेशन लोटस सुरू असून लवकरच जिल्ह्यात दिवाळीचे राजकीय फटाके फुटतील अशी सूचक प्रतिक्रिया दिली होती. आता त्यांनी केलेलं हेच विधान आता खरं होताना दिसतंय. एवढाच नाही तर 4 माजी आमदारांसह काही माजी महापौर आणि जिल्हा परिषद सदस्यांचाही भाजप प्रवेश अपेक्षित असल्याने जिल्हा परिषद पुन्हा भाजपच्या ताब्यात येईल असा विश्वास पक्षातील नेत्यांनी व्यक्त केला. शेवटी काय, सुरू असलेल्या घडामोडींमुळे Solapur च्या राजकारणात मोठा भूकंप होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळे भाजपची ही मेगा भरती खरं यशस्वी होईल का? त्याचबरोबर काँग्रेसचे माजी आमदार दिलीप माने यांना भाजपात एंट्री मिळणार की नाही, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे दत्तात्रय भरणेंच्या दौऱ्यामुळे Ajit Pawar गटाची गळती खरंच रोखली जाईल का, याकडे देखील आता सर्वांचंच लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.